श्रीमंत विजयसिंह राजे डफळे दुय्यम बाजार आवार समिती जत युवकांचे आधारस्तंभ मान्य श्री सुजय उर्फ नाना शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री बाबा सोमाळी, मान्य श्री रमेश पाटील, मान्य श्री विलास शिंदे, मान्य सौ शकुंतला शिंदे, मान्य श्री स्वप्नील शिंदे, सर्व संचालक व कर्मचारी वर्ग, सांगली जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती जत. सांगली जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, जत तालुक्याचे खंबीर नेतृत्व मान्य श्री सुजय उर्फ नाना शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री रामचंद्र सरगर, लोकनियुक्त सरपंच येळदरी, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, येळदरी, तालुका जत. जत तालुक्याचे खंबीर नेतृत्व मान्य श्री सुजय उर्फ नाना शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री नाथाजी पाटील, सर्व सेवा सोसायटी सदस्य व कुंभारीचे युवा नेते आणि सौ अर्चना नाथा पाटील व नाथा पाटील मित्रपरिवार, कुंभारी, तालुका जत. राजयोग सेवाभावी संस्थेचे काम आदर्शवत. श्री महादेव माळी, कोर्स डायरेक्टर, यशदा, पुणे. सौ पुष्पा भोसले यांच्या राजयोग सेवाभावी संस्थेच्या वतीने जिरग्याळ, तालुका जत येथे अंगणवाडीमधील मुलांना खाऊ वाटप, किशोरवयीन मुली व गरजू महिलांना सॅनिटरी नॅपकिन वाटप व विधवा सन्मान यांच्या ओटी भरण कार्यक्रम आयोजित केला आहे. या समारंभाच्या वेळी यशदा पुणेचे कोर्स डायरेक्टर श्री महादेव माळी बोलत होते. लहान मुले ही आपल्या राष्ट्राची संपत्ती आहेत. या वयात त्यांना योग्य संस्कार व पौष्टिक आहाराची आवश्यकता आहे. शासनामार्फत आवश्यक ती उपाययोजना केली जाते, परंतु आपल्या समाजातील सेवाभावी वृत्तींच्या लोकांनी व सेवाभावी संस्थांनी यासाठी आपणहून पुढे आले पाहिजे, मदत केली पाहिजे, असे विचार त्यांनी यावेळी मांडले. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.